हिंगोली विधानसभेत भाजपचे आमदार Tanhaji Mutkule यांनी सल आता हॅट्रिक मारलेली आहे आणि ते आपल्या सोबत आहेत. साहेब, आपण हॅट्रिक मारलेली आहे, काय संदेश देसाल समजा मतदारसंघातील नागरिकांना?
माझी हॅट्रिक आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आमचे नेते वडकुते साहेब, घुगे साहेब, बाबारावजी आणि सर्व आमची शेनगावची मंडळी सुद्धा पूर्ण हिरिरीने काम केल्यामुळंच माझा हा विजय झाला आणि हिंदुत्वाचा विजय आहे हा, त्यामुळं खूप आनंद वाटू लागला.
साहेब, अनेक दिग्गज नेते होते आपल्यासोबत, प्रतिस्पर्धी, मात्र आपला विजय झाला, काय सांगाल आपण?
त्यांचं कुठलं काम नव्हतं, काम नसल्यामुळं ते पराभूत झाले, नाही तर माझ्यासारखा सामान्य माणूस जिंकणं अशक्य गोष्ट आहे.
नक्कीच आपण विधानसभेत चांगली कामे केली आहेत. कोणते पुन्हा असे कोणते कामे आहेत की त्याला आपण चालना दिला आणि कुठेतरी हिंगोली जिल्ह्याचा विकास म्हणून विकासप्रिय म्हणून आपलं नाव पुन्हा गाजवणार?
हिंगोली जिल्ह्यात आता राहिलेली सर्वच कामं मी करणार आहे. लोकांना पुढच्या पंचवार्षिकमध्ये हे काम राहिलं असं म्हणू देणार नाही. याच पंचवार्षिकमध्ये होत होते, पण अडीच वर्ष ठाकरे साहेबाचं सरकार आलं आणि त्या सरकारच्या काळात आम्हाला काहीच काम नाही करता आलं, म्हणून आमचे कामं राहिले. आम्ही सर्व कामं जी शेतकऱ्यासंदर्भातली असो, शहरातल्या लोकांचे असो किंवा अन्य असो, सर्वच कामं मी करणार आहे आणि सगळे मला पाठ आहेत काय करावं लागते.
नक्कीच हे होते भाजपचे उमेदवार Tanhaji Mutkule. त्यांनी तिला तिसऱ्या वेळा निवडणूक जिंकली आहे आणि मोठ्या प्रमाणात विकास कामे केली, यामुळे जनतेने माझ्याकडे कौल दिला असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे, साहेबा साहेबांचा विजय झालेला आहे, काय सांगाल आपण?
आज आमच्या महायुतीचे जे पदाधिकारी आणि पूर्ण या हिंगोली विधानसभेतले जे काही मतदार आहेत त्यांनी खरंच विकास जे काही विकास साहेबाच्या माध्यमातून झाला त्यांना विकासाला मत आणि हिंदुत्वाला मत देण्याचं काम केलं, म्हणून आम्ही तिसऱ्या वेळेस या ठिकाणी आपले सन्माननीय आमदार साहेब यांची जीत झालेली आहे.
नक्कीच भाजपचे जे कार्यकर्ते त्यांचा सुद्धा उत्साह आहेत. आपल्यासोबत माजी आमदार रामरावजी वडकुते आहेत. साहेब, सलग तिसऱ्यांदा आमदार साहेबांचा विजय झाला आहे, काय सांगाल आपण?
अतिशय मतदारसंघामध्ये झालेले विकासाचे कामं आणि पक्षातर्फे हिंदुत्वाचे असलेले लाट आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी अडीच वर्षात केलेलं राज्यासाठी धोरणं आणि आपल्या लाडक्या बहिणीचा जो फायदा आम्हाला या निवडणुकीमध्ये झाला. जनतेनं पूर्णपणे भाजपवर राज्यामध्ये विश्वास टाकलेला आहे आणि म्हणून ही आमची जीत आहे.
नक्कीच महायुतीने जे लाडकी बहीण योजना आणली त्याचा फायदा एक म्हणून मोठ्या प्रमाणात आज तिसऱ्यांदा भाजपच्या इथे उमेदवार Tanhaji Mutkule यांचा विजय झाला असल्याचं तानाजी माजी आमदार वडकुते यांनी सांगितले. आपल्यासोबत माजी आमदार गजानन घुगे आहेत. साहेब, साहेबांचा विजय तिसऱ्यांदा झालेला आहे, काय सांगाल आपण?
हा विजय भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना महायुतीचा विजय आहे. माननीय मोदी साहेबांचा, शाह साहेबांचा, लडाजीचा आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी केलेल्या विकासाची नांदी म्हणून या ठिकाणी लाडकी बहीण आणि प्रत्येक ठिकाणी केलेलं काम, तानाजीरावांना प्रत्येक गावामध्ये केलेलं काम सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेऊन अतिशय विकासाचं काम या ठिकाणी केलं. मग नरसिंह नामदेवचं मंदिर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा ते देवेश्वर मंदिर असेल, अनेक विकासाचे कामं त्यांनी केली. म्हणून जनतेने या ठिकाणी त्यांना तिसऱ्यांदा निवडून देऊन आज भारतीय जनता पार्टीचा हॅट्रिक साधली आणि येणाऱ्या काळात मी तर सांगेल की तानाजीरावला मंत्री करण्याकरता निश्चित भारतीय जनता पार्टी करेल.
नक्कीच बघितले आपण हिंगोली विधानसभेच्या तिन्ही जागेवर महायुतीचा विजय झालेला आहे, काय सांगाल आपण?
भारतीय जनता पार्टीचं एक आता बघा, भाजप एकशे एकतीस जागा आल्या, शिवसेना चोपन्न जागा, चाळीस जागा त्या ठिकाणी राष्ट्रवादी आले, दोनशे पंचवीस जागा या ठिकाणी दोन तृतीयांश मतात मतानं या ठिकाणी जनतेने महाराष्ट्राच्या महायुतीला दिलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महायुती अतिशय जोमानं येणाऱ्या काळात मागच्यापेक्षा जास्त काम करेल आणि जनतेला या ठिकाणी विकासाची गंगा घरापर्यंत आणेल.
नक्कीच भाजपने कुठेतरी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली, त्यामुळेच हा विजय झाला असल्याचे सांगितले. अजून आमच्यासोबत आहेत अप्पासाहेब देशमुख साहेब. आज आमदार साहेबांना हॅट्रिक मारलेली आहे, मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला जात आहे, काय सांगाल आपण?
आमदार साहेब यांनी निवडणुकीमध्ये बघितलं की विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढली आणि आमदार साहेबाचा विकास जे आमदार साहेबांनी केला, विकासाच्या जोरावर लोकांनी त्यांना भरभरून मतांनी निवडून दिलं. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, गावातले प्रश्न असतील, प्रत्येक रस्ते, नाल्या, सर्व विकासाची जी गंगा सेनगाव तालुक्यात आणली, त्यामुळेच आज भारतीय जनता पार्टीला तिसऱ्यांदा आमदार साहेबाला हॅट्रिकची चान्स मिळालेला आहे. आणि निश्चित देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आमदार साहेबाला मंत्री पद देतील अशी आमची कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
नक्कीच जे भाजपचे आमदार तान्हाजी मुटकुळे सलग तीन वेळा निवडून आले आणि त्यांनी मंत्रीपद मिळावं असं सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्याकडून बोललं जात आहे. आपल्यासोबत अनेक आहेत दादा, साहेबाचा तिसऱ्यांदा तालुका प्रमुख आपण सभापती विजय साहेबाचा विजय झालेला आहे, काय सांगाल आपण?
हा विजय निश्चितच आमदार साहेबाची कामाची पावती आहे. त्यांनी सतत या विधानसभेमध्ये एकच ध्यास विकास, या हिंगोली विधानसभेचा सर्वांगीण विकास व्हावा, नामदेव महाराजाचं मंदिर असेल, रस्ते असतील, सिंचनाचे कामं असतील, असे विविध कामं या विधानसभेमध्ये साहेबांनी खेचून आणले आणि या विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलंय. म्हणून जनतेनं त्यांना भरभरून आशीर्वाद देण्याचं काम सुद्धा केलंय. आणि आमदार साहेबांचं काम हे या सगळ्या जिल्ह्याला सुद्धा माहित आहे. अतिशय चांगलं असं काम साहेबाचं आहे, त्यामुळं हा विजय आम्हाला अपेक्षितच होता.
नक्कीच इथले जे भाजपचे आमदार सलग दोन वेळा निवडून आले होते, तिसऱ्यांदा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांनी विकास कामं म्हणून त्यांचा आज मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. एकीकडे बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणात विजय झाला असला तरी दुसरीकडे मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांमधून त्यांना मंत्रिपद मिळावं अशी सुद्धा बोललं जात आहे. Farooq Shaikh, News State Maharashtra, Hingoli.